नमस्कार, मी तहसीलदार बार्शी. उद्या दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या बार्शी तालुक्यातील पांगरी मंडळ या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचं सकाळी अकरा वाजता आयोजन केलेलं आहे. यापूर्वी पण आपण आपल्या तालुक्यामध्ये सर्व मंडळ स्तरावरती विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या दाखल्यांकरिता, त्यांना शाळेकरिता जे दाखले लागत असतात त्याकरिता मागील महिन्यांमध्ये आपण सर्व मंडळ स्तरावरती शिबिरांचं आयोजन केलेलं होतं. त्याचबरोबर आपल्याकडे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जी डी बी टी करायची होती, डी बी टीसाठी जी आवश्यक माहिती होती त्याकरिता लाभार्थ्यांचं जे ई के वाय सी करणं असेल, त्यांचे आधार अपडेशन असतील, मोबाईल लिंकिंग असेल, याच्याकरिता पण आपण बऱ्याच ठिकाणी शिबिरामध्ये त्याचंही समावेशन केलेलं होतं. आता वेगवेगळ्या विभागांमार्फत पण ज्या योजना त्या ठिकाणी राबवण्यात येतात, आपल्याकडच्या पण ज्या ॲग्रिस्टॅकची योजना असेल, पी एम किसान असेल, अतिवृष्टीचं जे अनुदान आलेलं आहे त्याबद्दलच्या काही समस्या असतील, पुरवठा विभागाशी संबंधित काही अडचणी असतील, रेशन कार्डशी संबंधित काही विषय असतील आणि महसूल विभागामार्फत जे वेगवेगळे दाखले आपण देत असतो त्यांच्या संबंधित जे काही त्यांचे रिपोर्ट्स असतील किंवा जे प्रमाणपत्र असतील त्यांच्याकरिता आपण उद्या त्या पांगरी या ठिकाणी महाराजस्व अभियानाचं आयोजन केलेलं आहे. या अभियानामध्ये आपण पांगरी मंडळातील जे फेरफार प्रलंबित असतील त्या फेरफारांवरती सुद्धा त्या ठिकाणी फेरफार शाळासुद्धा त्या ठिकाणी आयोजित करतोय. ज्या नागरिकांच्या, ज्या खातेदारांच्या फेरफार नोंदी त्या ठिकाणी घेतलेल्या असतील आणि त्यांची पंधरा दिवसांची नोटीस पिरियडची मुदत संपलेली असेल त्या नोंदी मंजूर करण्याचं कामसुद्धा उद्या आपल्या महाराजस्व अभियानामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे मी पांगरी मंडळातील जे सर्व नागरिक आहेत, सर्व शेतकरी आहेत, सर्व विद्यार्थी आहेत यांना विनंती करतो की आपण उद्या होणाऱ्या या महाराजस्व अभियानाचं त्या ठिकाणी लाभ घ्यावा. यानंतर आपण संपूर्ण तालुक्यामध्ये सुद्धा प्रत्येक मंडळ स्तरावरती अशाच पद्धतीने महाराजस्व अभियानाचं आयोजन करणार आहोत. धन्यवाद.